आपल्या जीवनाचं कल्याण झालंच पाहिजे याकरता जीवनाचं ध्येय निश्चित करण्यासाठी एक मंत्र सांगितला, प्रणवो धनुहु. ह्रींकार हा धनुष्य, देवी प्रणव आहे बरं का तो. एरवीचा प्रणव आहे ओम आणि देवी प्रणव आहे ह्रीम. हे मायाबीज आहे. ऐम विद्याबीज, क्लीम इच्छाबीज, कामबीज, आणि ह्रीम हे विश्वनिर्मितीचं ह्रीम मायाबीज. प्रणवो धनुः, धनुष्य कुठलं आहे? असं धनुष्य धरलंय असं गृहीत धरा क्षणभर. आपण तो ते कॅन्डिडेट आहोत, आपल्याला बाण मारायचा आहे. आत्मा कोण? शरो आत्मा. शर म्हणजे बाण. कोण? आत्मा, जीव. आणि ब्रह्मतल्लक्षमुच्यते, जगदंबेचं जे स्थिर स्वरूप आहे, चल झाली की जगदंबा, स्थिर झाली की शिव. आणि ब्रह्मतल्लक्षमुच्यते अप्रमत्तेन वेद्धव्यम, अजिबात चूक करायची नाही. प्रमाद म्हणजे चूक, अप्रमाद, अप्रमाद म्हणजे चूक न करणे. अप्रमत्तेन वेद्धव्यम, बरोबर सुई टक. अप्रमत्तेन वेद्धव्यम शरवः तन्मयो भवेत, तो बाण शिवरूप होतो. याकरता ह्रीम हा धनुष्य आहे. जगदंबा सांगते साधनेत विलक्षण एकाग्रता करण्याचा प्रयत्न करावा. एकाग्रता हे मर्म आहे सगळ्याचं हो. जो काय प्रवचनकार कीर्तनकार प्रवचन कीर्तनामध्ये एकाग्र करण्याचा आग्रह करत असतो ना, त्याचं कारण काय? आकाशात सूर्य असतो, आपल्या हातात अंतर्गोल बहिर्गोल भिंग असतात बघा ती, आणि समोर कागदाचा कपटा आहे, कापूस आहे, तो जाळायचा आहे. काय करायला पाहिजे? सूर्याचा प्रकाश त्याच्यावर टाकायचा, असं ते धरायचं, बरोबर आहे? सूर्य असा असा होत राहायला चालेल, भिंग अशी अशी होत राहायला चालेल, आणि तो कागद असा असा होत राहायला चालेल. जर जाळायचा असेल तर किती एकाग्रता करावी लागते. पूर्ण सूर्याचे तेच किरण, थोडं असं केलं तरी बिघडलं, आलेले किरण असे कॉन्सन्ट्रेट होऊन पूर्ण त्याच्यावरती जाऊन मग तो कापूस किंवा कागदाचा कपटा जळतो, फुरकन पेटतो बघा. तेच इथं करायचंय.
जगदंबा किंवा त्या वक्त्याला बोलवणारा सूर्य आहे, तो वक्ता म्हणजे भिंग आहे असं म्हणा. त्याच्यापेक्षा जगदंबा प्रत्येकाच्या बुद्धीपर्यंत ते ज्ञान पोहोचवतीये, ते प्रकाश किरण आहेत असा विचार करा. आपली बुद्धी म्हणजे भिंग आहे आणि आपला कल्पित अहंकार म्हणजे तो कापूस आहे. जो काय आरडाओरडा आम्ही ठोठो करतो ना, अरे नीट ऐका नीट ऐका, माझ्या एका कीर्तनापुरतं ना आयुष्यभरापुरतं नीट ऐका, स्थिर राहा, मोबाईल बंद ठेवा. कशा करता? जर आपल्याला अज्ञान जाळायचं असेल तर याची गरज आहे ना, नाहीतर ती स्पिरिच्युअल एंटरटेनमेंट होते. छान हो, दोन तास कसे गेले कळलं नाही, काय हसवलंय त्यांनी आम्हाला. थोडंफार हे जगण्याकरता आम्हाला ते करावं लागतं, हे जगलं पाहिजे ना प्रवचन. लोकांना याची आवड राहिली पाहिजे म्हणून विनोद विनोद करायला लागतात. ते खरं अगदी खरं म्हणलं तर आम्ही खाली येणं आहे, पण श्रवणाचा हा अर्थ आहे, लक्षात घ्या. श्रवण करता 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 आत्तापर्यंत ज्यांना ज्यांना साक्षात्कार झाला त्यांना श्रवणानेच साक्षात्कार झाला. श्रवणानंतर त्यांचं साधन ठरलंय. अरे हो, मी नाम घेतलं पाहिजे हा, किंवा आत्ता योग ऐकला, आता योग केला पाहिजे हा, नाही मला पूजा जास्त मला योग्य आहे. आणि मग त्यांचं कल्याण झालंय. सगळे साधू संत साक्षात्कारी महापुरुष, विचार करून बघा आपण याचा. आणि म्हणून अप्रमत्त न वेद्धव्यम सर्वहा तन्मय भवेत, जगदंबा सांगते. म्हणून या कारणे ज्ञाता ज्ञाता पाहावा, या कारणे ज्ञाता पाहावा, त्याचा अनुग्रह घ्यावा. अधिकार संपन्न लोकांच्याकडे जावं, त्यांच्या चरणाजवळ बसावं आणि शांतपणे अनुग्रह घ्यावा. नाही माणसावर श्रद्धा बसत, आपल्याला आवडणाऱ्या संताच्या समाधीतून दक्षिणामूर्ती पद्धतीनं अनुग्रह घ्या, पण कुणाचे तरी व्हा. असं नाही म्हणायचं कधी की आम्हाला काही गरज नाही. सेल्फ मेडची कंपना, हो एवढे मोठे ज्ञानोबा सेल्फ मेड आहेत का? ज्ञानोबा सांगतात हा ज्ञानू निवृत्तीने केला, तेवी पार्थू द्रोणाचा केला. निवृत्तीनाथाने कृपा केली आणि मग मी तयार झालो. हुडकावे लागतील. समर्थ म्हणाले उदंड हुडकावे संत सापडे प्रचितीचा महंत, प्रचिती विण स्वहित होणार नाही. करीत जावी नाना चर्चा.
हे तर असं आयुष्य निघून जाईल हो. पाहता पाहता झालो, तरुण झालो, प्रौढ झालो, वृद्ध झालो, मरायला टेकलो, उचलले गेले, पुन्हा जन्माला आले, पुन्हा बाल बच्चे पैदा करना, वही करना, बाद में मर जाना, फिर वही करना. कितनी देर तक चलने वाला है? कभी ना कभी तो ये सोचना पड़ेगा, नहीं ये मेरा जन्म आखिरी जन्म होगा, नहीं तो अगला जन्म आखिरी जन्म होगा. सुरू करावं लागेल साधन हो. जगदंबा सांगते, मत पूजा कोटी फलदम सकृन सकृन ज्ञानिनो अर्चनम. माझी पूजा केल्यावर जे फल आहे त्याच्यापेक्षा कोट्यावधी फल अस ते आहे की अधिकारी सत्पुरुषांच्या चरणाजवळ बसून माझं ज्ञान घ्या. तुकोबांचा अभंग आहे, देव सारावा परता आणि संत पूजावा अर्ता. पूजा करता करता घरामध्ये परातीत देव मांडलेत आणि पूजा करतोय आणि इतक्यात स्वामी समर्थ आले. त्यांना काय उन्हात उभं करायचं? अहो ती परात बाजूला सरकवा, देवा सारा सारावा परता. त्या मूर्तीतून भगवंत प्रकट कसा करायचा याचं डेमॉन्स डेमॉन्स्ट्रेशन दाखवायला आले होते. म्हणजे ते देव फेकून द्या नाही, ती पण पूजा नीट करा नंतर, नाही तर बरं झालं आम्हाला घरात नकोच आहे बा पूजा. असा नका अर्थ काढू, एकांगी अर्थ कधी काढू नये. तेही नीट करा, पण महत्व कशाला द्यायचं हे ठरवा. जगदंबा सांगते, कुलम पवित्रम तस्यास्ती जननी कृतकृत्यता. सद्गुरू ज्याच्या जीवनात आले ना त्याचं कुळ हे पवित्र झालं, किंवा पवित्र आहे म्हणूनच त्याला गुरु मिळाले आणि त्याची आई कृतार्थ झाली. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्यापुत्र प्रसवे सात्विक तयाचा हरिख वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे त्यांची घडो मज सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. पुढे सांगतात, हे ज्ञान हिमालया ज्याची योग्यता नाही त्याला देऊ नये. शिष्याय च यथो यथो यथोक्तायं वक्तव्यम नान्यथा क्वचित यस्य देवे पराभक्ती यथा देवे तथा गुरौ. अशिष्याय न देयम. जो शिष्य झाला नाही त्याला देऊ नये. आम्ही देव मानत नाही, बेस्ट, चला चहा घेऊया मस्त, बस झालं, देव बिव काही नाही. Correct, you are correct, yes I am with you. तुम्ही पण प्रवचन करता, मी जेवायला प्रवचन करतो, जेवण करायला. कोणीतरी नोकरी करतं का ना, पोस्टमनचा ड्रेस असतो ना, तसा हा माझा ड्रेस आहे, देव नाही आहे, अगदी बरोबर आहे, चला नाश्ता करूया. अजिबात त्याला सांगायला जाऊ नका, नाही हो असं नसतो.
तो मानायला पाहिजे, ज्ञानोबानी नाही का मानला? काही सांगायला अशिष्याय न देयम. ओंडका पेटवायचा असेल ना तर उदबत्ती नाही चालत. उदबत्ती ओंडक्यावर दाबली तर ओंडका नाही जळत, उदबत्ती विझते. ओंडका जाळायला मशाल लागते, ते ज्ञानोबा तुकोबा बघतील त्याच्याकडे. आपलं आपण आत्ताच पेटलो एवढेसे उदबत्ती पेटलो असू तर ते सुद्धा होतं काय माणसं थोडं. आमचे आदरणीय चैतन्य महाराज नेहमी सांगतात, ते म्हणले आपण ज्ञानेश्वरी वाचायला बसतो, एक दुसरा अध्याय होतो आणि असंच वाटायला लागतं की आता महाराष्ट्राला ज्ञानोबाच्या नंतर मीच, मध्ये तुकोबा नाही, नाथ महाराज नाही, कोणी नाही, मीच डायरेक्ट. म्हणून सांगितलं अजिबात शिकवायला जाऊ नका, मुलाला शिकवायला जाऊ नका म्हणून सांगितलंय हो. एकदा बोलून बघा, कारण आपलं पोटचं गोळा येतो म्हणून एकदा बोलून बघा. पण त्याला स्वतंत्र प्रारब्ध आहे ना. आग्रहानं कुणाला सांगायला जाऊ नका. शिष्य झाला तर सांगा. गोपालकृष्णाने अर्जुनाला नाही सांगितलं एवढा प्रिय मित्र असून. तो जेव्हा म्हणाला शिष्यस्तेहम शाधिमान निश यत निश्चितम तन तन्मे ब्रूही ब्रूही तन्मे, कन्फ्यूज करू नको कृष्णा मला, मला खरं काय ते सांग. आणि मग भगवंतानी तो गंगेचा फ्लो, गीतारूपी गंगेचा फ्लो सुरू झाला, प्रवाह सुरू झाला. म्हणून सांगितलं शिष्याय च यथोक्तायम, पण वक्तव्यम नान्यथा क्वचित. बरं का. यानंतर सांगितलं तस्मात् सर्व प्रयत्नेन श्री गुरुम तोषयन नग. हे नगा, नग म्हणजे पर्वत, आता अगदी नग आहे. हे नगा, हे पर्वता, वाटेल ते करून सद्गुरूंना संतुष्ट करावं. तस्मात् सर्वत प्रयत्नेन श्री गुरुम तोषयेत. बरं, कायेन मनसा वाचा सर्वदा तत्परो भवेत. कायेन वाणीन मनाने अंतःकरणाने सतत त्यांच्या पुढे समर्थ काय करू, काय आज्ञा आहे मला, सतत त्यांना करुणा यायला पाहिजे ना आपली, त्यांना असं वाटलं पाहिजे याचं कल्याण व्हावं. त्यांना कुठल्या कारणाकरता वाटेल आपलं कल्याण व्हावं सांगा? त्यांना काय आपण पैशाने विकत घेऊ शकतो? विषय सुखाने विकत घेऊ शकतो? सामाजिक प्रतिष्ठेने विकत घेऊ शकतो? नाही, फक्त दीनत्वाने विकत घेऊ शकतो. फक्त दीन. सद्गुरूंना किंवा रामाला दीनबंधू म्हणतात ना, त्याचं गेल्या लाखो वर्षातलं नाव आहे दीनबंधू, आणि अजूनही ते बदललं नाहीये. श्रीमंत बंधू, चितळे बंधू, देसाई बंधू, आंबेवाले असं कुठं आहे का बघा त्याला.
अजून सुद्धा ते दीनबंधू आहे. स्वामी समर्थांना, गजानन महाराजांना माझ्याबद्दल करुणा वाटली पाहिजे. तडफडतंय बाळ ज्ञानाकरता, याला देऊया ज्ञान. त्यांना ज्या क्षणाला वाटलं ना ते फक्त कॉम्प्युटरवर क्लिक करतात आणि माझं काम होतं. कारण काय आहे, मल, विक्षेप आणि आवरण या तीन गोष्टी जगदंबेच्या ज्ञानाच्या आड येतात, लक्षात घ्या. मल याचा अर्थ चित्ताची अशुद्धी, विक्षेप याचा अर्थ चित्ताचं चांचल्य आणि आवरण याचा अर्थ चित्तावरती आलेलं पडदा. अज्ञानेनावृतम ज्ञानम तेन मुह्यंती जंतवः. मोहित का होता पण आपल्या ज्ञानावर आवरण आलेलं आहे आणि त्या आवरणानंतर आपण खाली खाली येत मल म्हणजे चित्त अशुद्ध झालंय आमचं जन्मोजन्मी. म्हणजे आपला परका ठरलं ना की अशुद्ध झालं, आपला परका नसतं कधी काही. हा मल आहे, स्थिर होत नाही चित्त. मल आणि विक्षेप कर्माने आणि उपासनेने नाहीसे होतात, पण प्रत्यक्षात जगदंबेचं ज्ञान गुरुकृपेने होतं. म्हणून तस्मात परत सर्व प्रयत्नेन श्री गुरुम तोषयेन्न ग, ते आवरण काढतात. फक्त आवरण काढायला त्यांची कृपा लागते. मल विक्षेपाकरता आपण करू शकतो काहीतरी. मनापासून आपलं कर्म आयुष्यभर करायचं, जराही उर्मटपणा न येऊ देता, जराही कुणाला कुणाचं वाईट व्हावं असा हेतू न धारण करता. मल नाहीसा होतो. उपासनेनं एकाग्रता वाढते आणि मग त्यांना करुणा येता येते आणि ते असं, अरे इथेच तर आहे ती जगदंबा तुझ्यामध्ये. त्याकरता गुरुची कृपा लागते आणि त्यांना वाटलं पाहिजे ना तसं. म्हणून भक्तीचे तीन प्रकार सांगितले जगदंबेने इथे. श्री देव्योवाच मार्गास्त्रयो मे विख्याता मोक्ष प्राप्तो नगाधिप कर्मयोगो ज्ञानयोगो भक्तियोगश्च सत्तम. गुणभेदान मनुष्याणां सा भक्तिस्त्रिविधा मता परपीडां समुद्दिश्य दंभं कृत्वा पुरस्सरं मात्सर्य क्रोधयुक्तो यत् यः तस्य भक्तिस्तु तामसी परपीडादि रहिता स्वकल्याणार्थम एव च नित्यं सकामो हृदयं यशोर्थी यशोर्थी भोगलोलुपा तत्तत्फल समावाप्त्यै मामुपास्ते अतिभक्तितः भेदबुद्ध्या तु मां स्वन्मान दन्यां जानाति पामरः तस्य भक्ती समाख्याता नगाधिपतु राजसी. तीन प्रकारची भक्ती. भक्ती म्हणजे प्रेम हो, एकाग्रता. भक्ती म्हणजे एकरूप होणे, प्रेम. भक्ती भक्ती म्हणजे उदबत्ती बिदबत्ती लावणे किंवा लोक झोपणे झोपल्यानंतर किंवा लोक उठण्यापूर्वी वाकडी काठी घेऊन त्यांच्या कंपाऊंडमधली फुलं काढणे नाही बरं.
मला तर परवा एक जण सांगत होते, बुवा आमच्या घरातला तसलीच फुलं लागतात, कारण तीन तीन पिढ्या आम्ही तसेच फुलं वाहिलीत त्याला. विकत आणलेली फुलं देवी ढकलून देते, ती चोरून काढलं नाही म्हणे. त्यात तामस भक स्वतःच्या स्वार्थाकरता दुसऱ्या देणारी जी आहे ना भक्ती, ती तामस भक्ती आहे. स्वतःच्या कल्याणामध्ये हृदय जर इच्छांनी भरलेलं असेल, भोग लालसा त्यामध्ये असतील, तर त्यासाठीची भक्ती आहे ती राजस भक्ती आहे. आणि सर्व कर्म जगदंबेला अर्पण करावं आणि पापनाशासाठी स्वकर्तव्य स्वकर्तव्य पालन करावं, वेदांच्या आज्ञेचं परिपालन करावं, सात्विक बुद्धी आणि सगळंच्या सगळं जगदंबेला अर्पण, स्वतःचं म्हणून काही नाही. असं बरं, असं तसं तर तसं. खूप अवघड आहे, लगेच जरा खेद काही वाटतो, काही जरा इकडं तिकडं झालं म्हणून जगदंबा मध्ये मध्ये कानफटात देते, गप्प बस, तू तुझं काम कर. आपल्याला तयार करण्याकरताच चाललंय सगळं हे. आणि या ठिकाणी जगदंबेने दिनक्रम सांगितलाय.